नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, अशी एक म्हण पूर्वापार चालत आली आहे. आपल्या पूर्वजांना त्यातून असे ध्वनित करायचे होते की स्त्रीला कमी लेखू नका, तिला जबाबदारी द्या, ती नक्कीच चांगले बदल घडवून दाखवेल. अशा अर्थानं ती म्हण बनवली गेली होती. ती काही अंशी खरी देखील ठरली, सत्यात देखील उतरली आणि उतरायलाच हवी होती. कारण या पाण्याच्या दोरीने जगाचा उद्धार करायचा, जगाचा उद्धार करायला हवा अशी अपेक्षा असताना जगाला किंवा महिलांकडे अपेक्षेने पाहणाऱ्यांना गळ्याला फास लावून घेणे हे निश्चितच अपेक्षित नव्हते. त्यापेक्षा मग चूलमूल काय वाईट, तरी देखील संपूर्ण समाजाने हे स्वीकारले आणि काही वर्षापूर्वी महिलांचा चंचू प्रवेश झाला. मात्र आपली कर्तबगारी सिद्ध करीत अनेक महिलांनी शासनात, प्रशासनात आणि एकूणच समाजात आपल्या कर्तबगारीचा ठसा उमटवला. परंतु मित्रांनो, आता असा अनुभव येतोय की महिलांना मिळालेले अधिकार आणि स्त्री दाक्षिण्य याचा गैरवापर करीत काही महिलांनी समाजाला ठकवून ही म्हण कालबाह्य झाल्याचे सूचित देखील केले. अशा अनेक भगिनींचे अनुभव माझ्या ठाई आहेत, माझ्या रेकॉर्डला आहेत आणि पुराव्यानिशी मी कोणत्याही विषयावर वक्तव्य करीत नसतो.
आता विषय आहे धुळे महानगरपालिकेच्या शासक प्रशासक श्रीमती दगडे पाटील मॅडम. सध्या धुळे नगरपालिकेत प्रशासन राज चालू असल्यामुळे या दगडे पाटील मॅडमच्या हातात धुळे नगरपालिकेची आणि एकूणच धुळे शहराची दोरी आहे. अहो, उद्धार करणं सोडा, धुळे मनपालिकेत योग्य निर्णय घेणे सोडा, त्यांनी अक्षरशः धूळदाण चालवल्याचे अनेक किस्से चर्चिले जात आहेत. परंतु अमर्याद अधिकार, बहुधा वरिष्ठांचा आशीर्वाद यामुळे या बाई कोणाचंही ऐकत नाही, मनमानी करतात. ही मनमानी शहर विकासाच्या दृष्टीने असती तर आपण समजू शकलो असतो, परंतु शहराला भकास करण्याच्या दृष्टीने यांची मनमानी होत आहे हे स्पष्ट होत आहे. सर्वप्रथम मी उल्लेख करीन की महाराष्ट्र शासनाचा 2022मध्ये एक शासन निर्णय आला आहे. त्यात अमुक एका पे स्केल खाली असलेल्या अधिकाऱ्यांना त्यांच्या शासकीय कार्यालयीन दालनात एअर कंडिशनर लावण्याचा किंवा चालवण्याचा अधिकार नाही, असा स्पष्ट शासनादेश आहे. असे असतानाही या आयुक्त महोदय दगडे पाटील मॅडमच्या कार्यालयीन दालनात 5 AC कार्यरत आहेत. अहो, 5 ACला लागणारी वीज ही प्रचंड खर्चिक आहे. बरं, त्याचे पैसे कोण देतं? महानगरपालिका म्हणजे पर्यायाने आम्ही नागरिक. आम्ही जो कर नगरपालिकेला भरतो त्याचा गैरवापरच होतो म्हणायचा ना. आणि ही गोष्ट मी सुमारे 1 वर्षापूर्वी ईमेलद्वारे श्रीमती दगडे पाटील मॅडम, आयुक्त धुळे मनपा यांना कळवला होता. तद्वतच त्यावेळेसचे जे जिल्हाधिकारी होते त्या जिल्हाधिकारी महोदयांना देखील मी या संबंधाने तक्रार करून कारवाईची विनंती केली होती. त्या जिल्हाधिकाऱ्यांचं नाव होतं श्रीमान जलद शर्मा. त्यांना धुळ्यातून जाऊन 2 वर्षापेक्षा अधिक कालावधी झाला, ते सध्या नाशिकला आहेत. त्यांच्या बाबतीतही बरंच सांगता येईल ते कधीतरी. तर यांनी स्वतःहून ते AC बंद केले नाही. यांचे जे निकटचे वरिष्ठ होते जिल्हाधिकारी साहेब, त्यांना सांगितलं, त्यांना विनंती केली, त्यांनी देखील यावर काहीच कारवाई केली नाही. आणि आता तर कहरच झाला. धुळे शहरात कॉलनी परिसरात जागोजागी मोठाले कचऱ्याचे ढीग पडले. त्या संबंधाने या नगरपालिकेने मोठा शाजोगपणा करीत एक जाहिरात वर्तमानपत्रात दिली होती. त्याच्या खाली 2 नंबर्स दिले होते की तुमच्या परिसरात असा काही कचरा आढळला तर तू या नंबरांना संपर्क करा, यांना ते फोटो काढून व्हॉट्सअप करा आणि काही वेळात तो कचरा हटवला जाईल, ती जागा स्वच्छ केली जाईल. मित्रांनो, या नंबरला अनेक वेळा मी कचऱ्याचे फोटो काढून पाठवले देखील, आजपर्यंत त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. मग नाईलाजाने लोक त्याला काडी लावता आणि तो रस्त्यावरच जाळता, त्याचा धूर होऊन प्रचंड प्रदूषण होतं आणि ते बेकायदेशीर आहे असं या धुळे मनपाने जाहीर केलं आहे. पण आई जेवू घालत नाही आणि बाप भीक मागू देत नाही म्हटल्यावर मुलगा काय करेल? तसा प्रकार या महानगरपालिकेत आहे. बरं, पुढचं महत्त्वाचं, हा कचरा उचललाच जात नाही अशा अर्थाने श्रीमती दगडे पाटील या आयुक्त महोदयांच्या व्हॉट्सअप नंबरवर मी ही माहिती पाठवली. त्यासोबत माझ्याच कॉलनीमध्ये माझ्याच घराच्या समोर एक स्ट्रीट लाईट आहे, तो काही महिन्यांपासून 24 तास सुरू असतो. पहाटे 6 वाजल्यापासून लाईटाची गरज नाही, तरी पहाटे 6 वाजेपासून देखील तो लाईट बंद न होता थेट रात्रीची वाट पाहत चालू असतो. त्याचं येणारं बिल कोणाच्या माथी पडणार आहे? मनपाच्या आणि पर्यायाने सामान्य नागरिकाच्या. एक जागृत नागरिक म्हणून त्याची देखील माहिती या दगडे पाटील मॅडमना मी त्यांच्या व्हॉट्सअपवर पाठवली. आता त्याला 8 दिवस झाले. दरम्यानच्या काळात व्याख्यानाच्या निमित्ताने मी परगावी दौऱ्यावर होतो.
मनात आले होते की मी परत येईपर्यंत बहुधा हा कचरा हटवला जाईल, हा लाईट बंद होईल. पण हाय रे दैवा, कचरा अद्यापही जैसे ते आहे. पावसाचे पाणी त्याच्यावर पडून तो कचरा रस्त्यावरच कुजू पाहतोय. त्याचा त्रास अर्थातच परिसरातल्या नागरिकांना. बरं, ही माहिती मी धुळ्याच्या नूतन जिल्हाधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते मॅडमना त्यांच्या मोबाईलवर देखील पाठवली, त्यांना ईमेल देखील केला आणि त्यांना विनंती केली की आपल्या स्तरावरून संबंधितांना सूचना द्या, कारण आयुक्त महोदय आमच्या तक्रारीची काही दखल घेत नाही. मित्रांनो, दुर्दैव पहा, जिल्हाधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते मॅडमना ही माहिती देऊन मी किमान 8 दिवस झाले, त्यांना ईमेल देखील केला, पण ढिम्म. अहो, कोणीच हालायला तयार नाही, सगळेच कसे निष्क्रिय. लाखो रुपये शासनाकडनं वेतन घेता, ते तुमच्या माझ्या कररूपी गोळा केलेल्या पैशातून तो यांचा पगार होतो. निर्ढावल्याप्रमाणे या सगळ्यांची कामं सुरू आहेत. आजपर्यंत पुरुष मंडळींना नाव ठेवलं जात होतं की हे भ्रष्टाचारात अग्रणी आहेत. अहो, मला तर वाटतं या महिला भगिनी अशा भ्रष्ट पुरुष अधिकाऱ्यांच्या कानामागून आल्या आणि तिखट झाल्या, हाचच म्हणावं लागेल दुर्दैवाने. आणि म्हणण्यापलीकडे आपल्या हातात आहे तरी काय सामान्य नागरिकाच्या, यांचं कोणीही काही बिघडवू शकत नाही. हे एक तर उच्चपदस्थ, यांचे आका ते उच्चपदस्थ शासनात प्रशासनात, म्हणजे शहरवासियांनी यांच्या पगारावर खर्च करायचा आणि अक्षरशः उकिरड्यावर राहायचं. भलं हो अशा महिला अधिकाऱ्यांचे. आणि मित्रांनो, मी इतका जरी बोंब मारतो आहे तरी मला खात्री आहे की याने काहीच होणार नाही. तथापि आपल्या काही सूचना असतील तर त्याचे मी स्वागतच करीन. आणि एक विनंती याला जोडून करतो की माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, सबस्क्राईब करून, शेअर करून मला उपकृत करावे ही नम्र विनंती. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.